औंढा शहरातली बंद झालेली पोलीस चौकी पूर्ववत करण्याकरिता लोकजनशक्ती पार्टीचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांना निवेदन. औंढा नागनाथ शहराच्या मुख्य ठिकाणी तसेच बसस्थानकामध्ये शालेय मुलींचे छेडछाडीचे प्रकार वाढल्याने औंढा शहरातील बंद झालेली पोलीस चौकी पूर्ववत करण्यासाठी लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने निवेदन औंढा पोलीस पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांना देण्यात आले. औंढा बसस्थानक परिसर, नागनाथ मंदिर रोड, पर्यटन रोड या ठिकाणची गुन्हेगारीची पार्श्वभूमी लक्षात घेता बसस्थानकामधील प्रवाशांच्या पाकिट चोऱ्या, शालेय मुलींच्या छेडछाडीचे प्रकार, छोटे मोठे वादविवाद या प्रकारांना आळा बसावा. तसेच पूर्वी असलेली पोलीस चौकी बंद करण्यात आल्याने शहरात कायदा व सुव्यवस्था, सार्वजनिक ठिकाणी शांतता व गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसण्यासाठी पूर्वीची बंद झालेली पोलीस चौकी पुन्हा सुरू करावी असे निवेदन लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांना लोक जनशक्ती पार्टीचे औंढा तालुकाध्यक्ष सदानंद मुळे यांच्या वतीने निवेदन देताना हिंगोली जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे, तालुका प्रवक्ता कपिल साखरे, जिल्हा सरचिटणीस भीमराव इंगोले, जिल्हा संघटक लक्ष्मण शिंदे, लखन अंभोरे, अनिल कापसे, भीमराव नांगरे यांनी पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी औंढा पोलीस स्टेशन मध्ये फौजदार रायरे सर यांना लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने बसस्थानकच्या बाजूला पोलीस चौकी चालू करण्यासाठी आज रोजी निवेदन देण्यात आलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून पालकामधून तक्रारी आमच्या कानावर आलेल्या होत्या. बसस्थानकमध्ये रोड रोमिओ, पाकिटमारी, छोट्या मोठ्या चोऱ्या, त्या त्याचबरोबर टू व्हीलरच्या चोऱ्यासुद्धा असे हे चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. आणि पर्यटन बाजूला असल्यामुळे पर्यटक लोकंसुद्धा दर्शनासाठी मंदिरामध्ये जाय करीत असतात आणि मेन रस्ता नगरपंचायतपासून ते नागनाथ मंदिरापर्यंत असल्या असल्याकारणाने नेहमी त्या ठिकाणी रहदारीच्या रस्त्यामध्ये टू व्हीलर आडव्या उभ्या अस्ताव्यस्त उभ्या राहिलेल्या असतात. या सर्व गोष्टीला आळा बसण्यासाठीच आम्ही लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर आमचे जिल्हा संघटक लक्ष्मण शिंदे, तालुका प्रवक्ता कपिल साखरे, लखन आंबोरे आणि स्वतः मी तालुका अध्यक्ष, आम्ही सर्व ह्या ठिकाणी येऊन रायरे सर यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला शंभर टक्के चौकी आम्ही नव्याने त्या ठिकाणी पुनर्जीवित करू असे आश्वासन दिलेले आहे.